मित्रांनो नमस्कार. काय खरंच ताजमहाल बांधणाऱ्या कामगारांचे हात छाटले गेले होते? ताजमहाल येथील गाईड लोक या किस्साला खूप आवडीने अनेक लोकांना सांगत असतात. शहाजहानने असे का केले होते, यामागील कारण काय आहे? अनेकदा हा विषय पर्यटकांच्या आवडीचा व कुतूहलाचा ठरतो. आग्र्यामध्ये प्रत्येक वर्षी ताज फेस्टिवल आयोजित केला जातो. या फेस्टिवलमध्ये जगभरातील अनेक देशातून पर्यटक तेथे हजेरी लावत असतात. हे पर्यटक ताजमहालचे विशाल सुंदर रूप पाहण्यासाठी त्या ठिकाणी येतात. इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना प्रत्येक गोष्ट पाहायची असते, जी त्यांना अनेकदा फक्त फोटोमध्ये पाहिलेली असते. या सातव्या आश्चर्याबद्दल प्रत्येक लहानातली लहान गोष्ट येथे देण येणाऱ्या पर्यटकांना जाणून घ्यायची असते, जी या वस्तूचे वर्णन करणारी असेल. जसे की ताजमहाल ही वस्तू बन बनवल्यानंतर वस्तू बांधणाऱ्या कामगारांचे हात छाटण्यात आले होते, ही वस्तू बनवण्यामागे नेमके काय कारण होते, अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये घेऊन ते पर्यटक त्या ठिकाणी येत असतात. ताजमहल बनवण्यामागे सर्वात मोठे काय कारण होते? काय खरंच शहाजहानने ही वस्तू बांधणाऱ्या कामगारांचे हात छाटले होते? म्हणून जाणून घेऊया यासारख्या अनेक कुतूहल निर्माण करणाऱ्या प्रश्नांच्या उत्तराबद्दल. तसे पाहायला गेले तर शहाजहानचे नाव अनेक महिलांसोबत जोडले गेले, परंतु वास्तविकतेमध्ये शहाजहान सर्वात जास्त प्रेम मुमताज महलला करत होते. बी बी सीच्या रिपोर्टनुसार जोपर्यंत मुमताज महलमध्ये जिवंत होती तोपर्यंत शहाजहान फक्त त्यांचाच विचार करत होते. याचाच अर्थ अन्य पत्नीचे त्यांच्या जीवनामध्ये असलेले महत्त्व स्थान म्हणजे खूपच कमी होते. शहाजहान यांच्या दरबार दरबारातील इतिहासकार इनायत खां यांनी आपल्या पुस्तकामध्ये असे लिहिले आहे की शहाजहान हे मुमताजशिवाय अजिबात राहायचे नाही. ताजमहाल बांधण्यामागे मुमताजला पडलेले स्वप्न कारणीभूत होते. शहाजहानला तख्त मिळाल्यानंतर पहिल्या चार वर्षाच्या आत मुमताजचे निधन झाले. मृत्यूपूर्वी मुमताजने शहाजहानला सांगितले होते की त्यांनी स्वप्नामध्ये एक सुंदर महाल आणि एक बाग पाहिला आणि तसा महाल आणि बाग जगामध्ये कुठेही नाही. त्यानंतर मुमताजने शहाजहानजवळ एक इच्छा व्यक्त केली आणि म्हणाली की माझी तुमच्याकडे एक इच्छा आहे, जर तुम्हाला माझ्या आठवणीत काही करायचेच असेल तर मला माझ्या स्वप्नात पडलेला महाल आणि बगीचे असलेला एखादा मकबरा बनवा. यानंतरच ताजमहाल या वस्तूचा जन्म झाला. ताजमहाल बांधणाऱ्याचे खरंच हात काटण्यात आले होते का? यावर बी बी सीचा रिपोर्ट असे सांगतो की अशा प्रकारचे किस्से गाईड लोक पर्यटक पर्यटकांना मोठ्या कुतूहलाने सांगत असतात. अनेकदा पर्यटकांमध्ये हा विषय चर्चेचा सुद्धा असतो. कधी कधी पर्य पर्यटकांना ही गोष्ट खरीसुद्धा वाटू लागते, कारण की या वस्तूला पाहिल्यावर प्रत्येकाच्या मनामध्ये सांगण्यात आलेल्या किस्साबद्दलची खरी भावना जागृत होते. परंतु एक पसरवलेली अफवा आधारित कल्पना आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये याबद्दलची कोणतीच नोंद सापडली नाही किंवा कोणत्याही इतिहासकाराने याबद्दल कुठेच उल्लेख केलेला सुद्धा नाही.
शहाजहानने ही वास्तू बांधताना कोणत्याच प्रकारची कसर सोडली नाही. ही वास्तू बांधण्यासाठी कारागिरांची अनेक मोठी टीम तयार करण्यात आली होती. याचा उल्लेख शहाजहानचे चरित्र Shahjahan the rise end of the Mughal emperor यामध्ये करण्यात आला आहे. या आत्मचरित्राला फर्गुस निकोल यांनी लिहिले आहे. त्यांनी पुस्तकामध्ये असे म्हटले आहे की ताजमहाल बनवणारे अधिकतर कामगार कन्नौजचे होते, परंतु फुलांची नक्षीकाम करण्यासाठी पोखरा येथून कामगारांना बोलवण्यात आले होते. काश्मीर येथील रामलाल यांनी बाग बनवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. ताजची कोणतीही प्रतिमा कॅनव्हासवर किंवा सेल्युलॉइडवर तिची वैचारिक कल्पनारम्यता पुरेशी व्यक्त करू शकत नाही किंवा रवींद्रनाथ टागोर ज्याला काळाच्या गालावर अश्रूचा थेंब असे म्हणतात त्या आख्यायिका, कविता आणि प्रणय व्यक्त करू शकत नाहीत. ताजमहाल पांढऱ्या संगमरमर एक भव्य देखावा, एक युगाच्या निखळ भय वैभवाचे चित्रण करणारी अतुलनीय भव्यता. मुघल सम्राट शहाजहानने जगाला दिलेली प्रेमाची स्मारक असलेली ही अद्भुत रचना त्यांची पम पत्नी मुमताज त्यांच्या तीव्र प्रेमाची साक्ष देते. हे संगमरवरी रंगात साजरे केलेली आणि मौल्यवान आणि अर्थमौल्यवान दगडांनी गोरवलेले एक प्रेम मंदिर आहे आणि त्याची प्रशंसा करण्याचा हाच मार्ग आहे. ताजमहालची भूमिका असलेले उत्तर प्रदेश हे सांस्कृतिक वारशाने समृद्ध आहे आणि प्राचीन काळापासून ते नेहमीच राजकारणाचे एक प्रमुख क्षेत्र राहिलेले आहे. सोळाव्या ते अठराव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत ताजमहालचे शहर आणि एकेकाळी मुघल साम्राज्याची राजधानी असलेले आग्रा राष्ट्रीय राजधानी नवी दिल्लीच्या अगदी जवळ आहे. भारतातील सर्वात प्रसिद्ध वास्तुशिल्पीय आश्चर्य असलेल्या ताजमहालाची तीर्थयात्रा करण्यासाठी जगभरातील पर्यटक आग्रा येथे येत असतात. या भूमीमध्ये भव्य मंदिरे आणि वास्तू पर्यटकांना समृद्ध संस्कृतीची आठवण करून देतात. हळूहळू पण निश्चितपणे औद्योगिक समाजातही स्वतःवर आणत आणत आहे. ताजमहाल म्हणजे क्राऊन पॅलेस आणि खरं तर तो जगातील सर्वात चांगले जतन केलेले आणि स्थापत्यदृष्ट्या सुंदर थडगे आहे. इंग्रजीमध्ये अशी सर एडविन आर्नॉल्ड यांनी चे वर्णन इतर इतर इमारती इमारतीप्रमाणेच वास्तुकलेचा एक तुकडा नाही तर जिवंत दगडामध्ये निर्माण झालेल्या सम्राटांच्या प्रेमाच्या अभिमानी आकांक्षा असे केले आहे. हे संगमरवरी रंगात साजरे केलेले आणि मौल्यवान आणि अर्थमौल्यवान दगडांनी गोरवलेले एक प्रेम मंदिर आहे.
आणि त्याच्या प्रशंसा करण्याचा हाच मार्ग आहे. ताजमहाल यमुना यमुना नदीच्या काठावर उभा आहे, जो सोळाशे सदतीसमध्ये मुघल सम्राटांनी त्यांची राजधानी दिल्लीला हलवण्यापूर्वी आग्राच्या महान लाल किल्ल्याचे रक्षण करणारा एक विस्तृत भाग म्हणून काम करतो. सोळाशे एकतीसमध्ये पाचवे मुघल सम्राट शहाजहान यांनी त्यांची तिसरी पण सर्वात आवडती पत्नी, खरं तर एक आत्ममित्र मुमताज महल, एक मुस्लिम पर्शियन राजकुमारी हिच्या स्मरणार्थ ते बांधले होते. तेराव्या मुलाला जन्म दिल्यानंतर बंड चिरण्याच्या मोहिमेत पतीसोबत बरहानपूर येथे असताना तिचा मृत्यू झाला. या मृत्यूने सम्राट इतका चिरडला की काही महिन्यातच त्याचे सर्व केस आणि दाढी बर्फाने पांढरे झाली असे म्हटले जाते. मुमताज महल जिवंत असताना तिने बादशहाकडून चार आस्व आश्वासने घेतली होती. पहिले, त्याने ताजमहाल बांधावा. दुसरे, त्याने पुन्हा लग्न करावे. तिसरे, त्याने त्याच्या मुलांशी दयाळूपणे वागावे आणि चौथे म्हणजे तिच्या पुण्यतिथीला त्याने तिच्या थडग्याला भेट द्यावी. तथापि प्रकृती अस्वस्थामुळे आणि त्याच्याच मुलाने आणि सिंहासनाचा उत्तराधिकारी असलेल्या औरंगजेबाने त्याला शेवटचे वचन पाळण्यास मनाई केली. ताजमहाल उंच लाल वाळूंच्या दगडांच्या पायावर उभा आहे, ज्यांच्यावर एक प्रचंड पांढरा संगमरवरी टेरेस आहे, ज्याच्या कडेला चार निमुळत्या मिनारांनी वाढलेली प्रसिद्ध घुमट आहे. घुमटाच्या आत रत्नजडित समाधी आहे. कारागिरी इतकी उत्कृष्ट आहे की ताजमहालचे वर्णन राक्षसांनी डिझाईन केलेले आणि ज्वेलर्सनी पूर्ण केलेले असे केले आहे. ताजमहालमधील एकमेव असमित वस्तू म्हणजे सम्राटाचा ताबूत, जो राणीच्या शेजारीच नंतरच्या विचाराने बांधण्यात आला होता. आख्यायिका अशी आहे की त्याच्या आठ वर्षाच्या आजारपणात आणि तुरुंगवासामध्ये शहाजहान पलंगावर पडलेल्या ताजमहालाला भिंतीवर एका विशिष्ट कोनात बसवलेल्या हिऱ्यातून बारकाईने पाहत होता. एक विलक्षण सौंदर्याच्या महिलेला श्रद्धांजली म्हणून आणि एका प्रेमकथेचे स्मारक म्हणून, जी आपण ही पाने वाचत असतानाही आपल्या गुंतवून ठेवतो. खरोखरच एका चिरंतन प्रेमाचा प्रणय जो अद्याप संपलेला नाही. ताजच्या बारकाव्यांचे दर्श दर्शकांना प्रकट करतो. ताजमहालचा आयताकृती पाया स्वतःच एक सुंदर स्त्रीला पाहण्याच्या वेगवेगळ्या बाजूंचे प्रतीक आहे. मुख्य दरवाजा हा स्त्रीच्या चेहऱ्यावरील पडद्यासारखा आहे. ताजमहालच्या मुख्य दरवाजाच्या आत उभे राहिल्यानंतर त्याची नजर ताजमहलला चौकटीत बांधलेल्या कमानीकडे जाते. घुमट पांढऱ्या संगमरवरी रंगाने बनलेला आहे, परंतु कबर नदीच्या पलीकडे असल्यामुळे मैदानासमोर आहे आणि ही पार्श्वभूमी रंगाचा जादू चालवते. ते त्याच्या प्रतिबिंबाद्वारे ताजमहालाचे दृश्य बदलते. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या ऋतूमध्ये रंग बदलतात.
मुख्य समाधीस्थळी पांढऱ्या संगमरवरात जडलेले अर्धमौल्यवान दगड जेव्हा त्याची चमक अधिक चांगल्या प्रकारे परावर्तित करतात तेव्हा ताजमहाल चंद्रप्रकाशात रत्नासारखा चमकतो. सकाळी ताजमहाल गुलाबी, संध्याकाळी दुधाळ पांढरा आणि चंद्र चमकतो तेव्हा सोनेरी असतो. त्यांच्या मते हे बदल कोणत्याही प्रकारच्या सौंदर्याचे वेगवेगळ्या मूडचे चित्रण करतात. ताजमहाल वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे मत आहे, परंतु एवढे म्हणणे पुरेसे आहे की ताजमहालाचे स्वतःचे एक जीवन आहे जे संगमरवरी उडी मारते. स्थापत्यकला आणि विज्ञानाचा एक उत्कृष्ट नमुना मुघल काळ नावाच्या युगाचे प्रतिनिधी ताजमहाला महालात किंवा बाहेर कोणत्याही अर्थाने काहीही जोडण्याचा किंवा वगळण्याचा अधिकार असलेल्या कोणत्याही अधिकारापेक्षा जास्त आहे. ताजमहाल केवळ एक पुरुष आणि स्त्रीमधील भावनिक आणि शाश्वत premache Pratik नाही, तर इतर कारणासाठी देखील भव्यतेने उभा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.